Hello everyone, welcome back to my YouTube channel. आता आम्ही जायला निघालो आहोत अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यायला. तर बघा आता आमचं स्वामींचं दर्शन कसं होतं आहे. आम्ही वीक डेजमध्ये आलेलो आहोत, त्यामुळे I hope इथे गर्दी खूपच कमी वाटते आहे. तर बघूया आता आम्हाला दर्शन कसं होतं आहे. इथे आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा या इथे सुद्धा भरपूर गर्दी असते एरवी, पण आज मला वाटते वीकडेज असल्यामुळे आज इथे गर्दी खूप कमी वाटते आहे. त्यामुळे खूप शांततेने आम्हाला आज दर्शन घ्यायला नक्की मिळेल. बघा, हा प्रवेशद्वार नेहमी इथे पूर्ण भरलेला असतो, इथेही पूर्ण रिकामा आहे. आणि आता आम्ही आतमध्ये जात आहोत, आतमध्ये आलेलो आहोत स्वामींचं दर्शन घ्यायला. तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा रिकामा आहे एकदम, नाही ते एरवी इथे सुद्धा आपण जेव्हा विकेंडला येतो त्यावेळी इथे सुद्धा लाईन असतात आणि अर्धा पाऊण तास तर दर्शनाला लागतोच. पण आज मला वाटतंय की आमचं दर्शन लगेचच होणार आहे, कारण इथे पूर्ण खाली आहे. तर तुम्ही पण नक्की वीकडेजमध्ये इकडे या दर्शनाला, तर तुमचंही दर्शन एवढ्या लवकर होईल. आता आम्हाला इथे कुठलीही लाईन लावायची गरज नाही, आता आम्ही डायरेक्ट आतमध्ये चाललो आहोत.
चला.